Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, जर तुम्ही साडीप्रेमी असाल, साडी तुम्हाला नेसायला आवडत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट साड्यांचे नवीन कलेक्शन घेऊन आले आहे. अशा साड्यांमध्ये तुम्ही स्मार्ट आणि गॉर्जियस दिसाल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. साडीमध्ये यंग, स्मार्ट आणि मॉडर्न लुक हवा असेल तर अशा लिक्विड सॅटिन सिल्कच्या साड्या निवडा. या साड्या ड्युअल शेडमध्ये असून साडीच्या पदरावर फॅन्सी मोत्याचे गोंडे आहेत आणि या साडीतील लुक अधिक एन्हान्स होण्यासाठी या साडीवर अतिशय सुंदर पॅटर्नचा मल्टी कलर थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचा मॅट गोल्ड सेक्विन वर्कचा हेवी डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. हल्ली तर प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाऊज घालण्याची फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहे. तरुण मुली, स्त्रिया अशा साड्या नेसल्यावर यंग, स्मार्ट आणि खूपच क्लासी दिसतात. सध्या अशा मलाई सिल्क फॅब्रिकच्या एम्ब्रॉयडरी काटाच्या डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. डिझायनर पॅटर्नच्या साड्यांमध्ये अशा साड्या खूप जास्त डिमांडिंग आहेत. या साडीसोबत वेल्वेटचा ready to wear embroidery contrast कलरचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या ट्रेंडिंग अशा पेस्टल कलर्समध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला साडीमध्ये स्लिम आणि टॉल दिसायचं असेल तर अशा सुपर सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या तुमच्यासाठी बेस्ट असतील. सध्या कॉटन साड्यामध्येही नवनवीन फॅन्सी पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. सध्या अशा कॉटन साड्यांमध्ये मॉडेल कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या ब्युटिफुल प्रिंटेड वर्कमध्ये असून साडीवर लीफ प्रिंट खूपच सुंदर दिसत आहे. या साडीवर बाटिक प्रिंटचा ब्लाऊज पीसही मिळतो, जो साडीतील लुक इन्हान्स करतो. सुंदर लुकच्या या कॉटन साड्या आरामदायी आहेत आणि तितक्या स्टायलिश आहेत. जर तुम्हाला सणांसाठी, कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी नवीन साडी ट्राय करायची असेल तर अशा साड्यांमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या अशा पॅटर्नच्या साड्या नेहमी स्मार्ट, गॉर्जियस आणि स्टायलिश दिसतात. साडीमध्ये सुंदर लुकसाठी साडी देखील तितकीच सुंदर आणि आकर्षक पॅटर्नची निवडणे गरजेचे असते. त्यामुळे साडी खरेदी करताना सोबर डिझाईन वर्कच्या प्रीमियम क्वालिटीच्या फॅब्रिकमधील अशा ॲट्रॅक्टिव्ह आणि क्लासी साड्या निवडा. अशा साड्यांमध्ये तुम्ही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश नक्कीच दिसणार, यात काही शंका नाही.